हाय सर्वांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा, आम्ही आमच्या दारातली ही तुळस आहे. तुळस काय जास्त मोठी आलेली नाही, छोटीच आहे. तरी पण आम्ही आज आमच्या तुळशीचं लग्न लावत आहे. लग्न लावण्यासाठी मी इथं हे फुलं आणून ठेवलेले आहेत. हे माझी मुलगी तुळशीला कलर वलर देत आहे. हळदी कुंकाचे ठिपके व चुन्याचे ठिपके देत आहे. दिसतंय का? बघा. हे आज आमचं तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. तर पाहू शकता, ही तुळशीच्या लग्नाची मी तयारी तुम्हाला दाखवत आहे. तर आता मला रांगोळी पण काढायची आहे. रांगोळी काढून पूर्ण सजवजेपर्यंत मी तुम्हाला हे तुळशीचं लग्नापर्यंत हे दाखवणार आहे, आम्ही आमच्या तुळशीचं लग्न कसं लावतोय ते. तर पाहू शकता, चालू आहे आता आमची तयारी. आता वाजलेत 5 वाजून 48 मिनटं झाले. तर आम्ही 6:15ला तुळशीचं लग्न लावणार आहे. तर पाहू शकता, तुळशीच्या लग्नाची तयारी पूर्ण झालेली नाही अजून, अपूर्णच आहे. तर ऊस आणलेत, परत बोर आणले तुळशीच्या लग्नासाठी, चिंच आणले, आवळा आणलाय. सर्व काय जेवढं लागते तुळशीच्या लग्नासाठी तेवढं साहित्य आम्ही आणलेलं आहे. तर पाहू शकता, रांगोळीची तयारी चालू झालेली आहे इथं. बघा, अशी रांगोळ काढत आहे माझी मुलगी. ए, कलर भर की वाडी, कलर भर जरा. कलर भरल्यावर चांगली दिसते रांगोळी. अशी पांढरी फेक नाही रांगोळी चांगली दिसत. कलर भर, कलर. हो, कलर. तर पाहू शकता आपण, आपली ही तुळस कशी सजलेली आहे आणि सजवली आहे हे. पाहू शकता तुम्ही हे रांगोळी. रांगोळी पण एकदम छान काढलेली आहे. दिवे पण लावलेत आता. अजून लग्न लावाय नाही, लावायचं आहे लग्न. बघा, रांगोळी पण छान दिसत आहे. दुसरीकडचे लग्न लागले वाटतं, तुळशीच्या फटाकड्या वाजत आहेत. छान दिसत आहे तुळस पण एकदम मस्त.
तर चालू झालेला आहे आमचा आता Tulshi vivah. Tulshi vivah चालू झालेला आहे. तुळशीला हळदी कुंकू लावत आहे. इथंच महादेवाची पिंड पण आहे मी ठेवलेली. महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू लावत आहे. आमच्यात एक आल्या तर ठकूबाई तुळशीचं लग्न.
म्या त्याच्यासाठी
सवासणी बोलवून घेतलेल्या आहेत. म्हणूनच आले.
आम्हाला हो वाटते. हळद लागायला लागणार का बरं लागणार हळद?
हळद आहे की त्याच्यात?
थांब, तुला लागायला तिकडे.
तुळशीला बांगड्या बी ठेवाव्या लागतात.
आपल्याला लागत नाही.
चिंच, आवळा, बोर.
आणि करंजा बी ठेवा होय.
आम्ही असंच करतो साधं वर्षाला. तर आता पूजा झाली की आपली आता?
झाली.
त्याच्यात एक दुसऱ्या ह्याच्यात कर. तर लागलं आहे आपल्या तुळशीचं लग्न आता बघा. बाहेर लाईट नसल्यामुळं काही व्हिडिओ काढता आला नाही लग्न लावतानाचा. लागलं आहे आपल्या तुळशीचं लग्न.